सगळ्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबाला काही ना काही काही ना काही नावं दिलेले आहेत. आज या मंचाच्या माध्यमातून मी पण काहीतरी त्यांना नाव देणारच आहे. पण जे रेटेपणा चालू आहे त्या <clears throat> रेटेपणा पद्धतीनं बघून साहेबाला रेटेश्वर म्हणायला काय हरकत नाही. काय आमचे लोक म्हणजे परभणी जिल्हा थोडा जगात जर्मनी भारतात परभणी असल्यासारखं काय नेत्याचं बॅकग्राऊंड बघत नाहीत, काही नाही काही नाही, दनादन निवडून देतात कोणाला पण. त्या दिवशीपासून मी तर शपथ घेतली की बाबा मी ह्या राजकीय नेत्यांकडे भीक मागायला जाणार नाही. माझ्या मनगटात दम आहे, मी माझ्या पद्धतीने लढाई लढत. शासनाने वेळेत दखल घेणे गरजेचं आहे, नाही तर कायदा सुव्यवस्थेची अडचण निर्माण होणार आहे. आम्हाला आमच्या फासायच्या तलवारी करायची वेळ येऊ देऊ नका, कारण की साहजिकच आहे, एखादी गोष्ट आउट ऑफ कंट्रोल झाली तर कोणाच्यासाठी चांगली नसते, ना सरकारसाठी ना समाजासाठी. सर्वप्रथम आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेबाला <clears throat> धन्यवाद द्यायला पाहिजे, कारण की त्यांनी आपल्या सगळ्यांना एकत्र येण्याची संधी दिली आहे. ओके, कारण की त्यांनी जे महामार्ग शक्तीपीठ वगैरे काही काढले नसते तर मी येळकर साहेबाचा परिचय झाला नसता, आमच्या भागातले जे बेले साहेब आहेत त्यांचा माझा परिचय देखील झाला नसता, <clears throat> कोल्हापूरला यायची पण संधी भेटली नसती. त्यामुळे साहेबांचा खूप खूप धन्यवाद ही संधी आमच्यावर आणून दिल्याबद्दल. त्याच्यानंतर सगळ्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबाला काही ना काही काही ना काही नावं दिलेले आहेत. आज या मंचाच्या माध्यमातून मी पण काहीतरी त्यांना नाव देणारच आहे. ज्या पद्धतीनं हे जे रेटेशाही चालू आहे की आम्ही रस्ता करणारच, करा साहेब, काय हरकत नाही, welcome आहे तुमचं. पण जे रेटेपणा चालू आहे त्या <clears throat> रेटेपणा पद्धतीनं बघून साहेबाला रेटेश्वर म्हणायला काय हरकत नाही. तर अशा पद्धतीने जे हे रेटोपंत कार्यक्रम चालू आहे सध्या, विशेष लक्ष देण्यासारखं आहे. माझा आणि या अगोदर कधी असल्या मोर्चाचा किंवा ह्याचा काही संबंध आलेला नाही आहे. म्हणजे आईवडिलांनी येऊच दिलं नाही कधी. शेती काय असते हे पण इतक्या दिवसात माहिती नव्हतं. 4 दिवस आमच्या जेव्हा उपाशी होत्या हे न्यूज ऐकल्याच्या नंतर किंवा शक्तीपीठ व्हायला आणि आपली जमीन चालली, त्यावेळेस मी होतो दिल्लीमध्ये. रातोरात मला घरी यावं लागलं आणि आमच्या आईला समजून सांगावं लागलं की बाबा तुम्ही काही काळजी करू नका, आपण काहीतरी करून रद्द करू. आणि त्यानंतर योग आला तुळजापूरला जायला. आईचा आग्रह असतो हे शक्तीपीठ रद्द करणं असतो, मला तुळजापूरच्या आंदोलनामध्ये सहभाग घ्यावा लागला. तिथून माझी सुरुवात झाली या शक्तीपीठ विरोधाला. तर याबद्दल शक्तीपीठाच्या तांत्रिक किंवा व्यवहारिक जे काही त्यांचे हितसंबंध असतील त्या संदर्भामध्ये माझ्यापेक्षा खूप ज्ञानीमानी लोकांनी तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. मी एक थोडक्यात माझ्या जिल्ह्याची परिस्थिती तुमच्यासमोर ठेवतो. आमच्या जिल्ह्यातून सुरुवातीला काही दिवस असा एक मिळाजुळा स्वर होता, काही जणांचं होऊ द्यायचं, काही जणांचं नाही. काल परवा खूप मोठा मोर्चा झाला, दुर्दैवाने मी त्या मोर्चाला नव्हतो, पण आमच्या अपेक्षेप्रमाणे त्या मोर्चाला तेवढा प्रतिसाद यायची आमची अपेक्षा नव्हती. पण पाहता 100% लोक शक्तिपीठाच्या विरोधात आहेत हे आम्हाला त्या मोर्चातून कळालं. जेणेकरून आमचा तो गैरसमज जो होता किंवा शक्तिपीठाला सगळ्यांचा विरोध नाही आहे किंवा काहीचा आहे काहीचा नाही आहे, हा तिथं क्लिअर झाला. त्यातल्या त्यात आमच्या जिल्ह्याची राजकीय परिस्थिती अशी आहे, की काय आमचे लोक म्हणजे परभणी जिल्हा थोडा जगात जर्मनी भारतात परभणी असल्यासारखं आहे. काय नेत्याचं बॅकग्राऊंड बघत नाहीत, काही नाही काही नाही, दनादन निवडून देतात कोणाला पण. तर आता आमच्या मेघनाताईला बांधकाम मंत्री झालेले आहेत, सगळे झालेले आहेत. आम्ही कमीत कमी 5-6 वेळेस मेघना मॅडमला भेटलो की बाबा ताई आमचा इथून विरोध आहे. पण ताईची एक बाईट ऐकली मी की विरोध नाही आहे म्हणे, विकासाचे कामं होणार आहेत, इंडस्ट्रियलायझेशन वाढणार आहे, मोबिलिटी वगैरे सगळ्या गोष्टी खूप मोठ्या प्रमाणात होणार आहेत. आता या सगळ्या म्हणजे बेसलेस स्टेटमेंटच्या ह्याच्यावरून लक्षात येतं की किती कॉम्पिटन्स लेवल काय आमच्या पॉलिटिशियन्सची, हे इथून लक्षात येतं. तर त्या दिवशीपासून मी तर शपथ घेतली की बाबा मी ह्या राजकीय नेत्यांकडे भीक मागायला जाणार नाही, हे शक्तीपीठ रद्द करा, हे करा. माझ्या मनगटात दम आहे, मी माझ्या पद्धतीने लढाई लढत. त्याच्यानंतर महत्त्वाचा थोडक्यात आवरतो. आता वकील साहेब जसं म्हटले की बाबा सुलतानी अडचणी, नैसर्गिक अडचणी, तशीच ही एक खूप मोठी शासकीय रेटेशाही अडचण आहे. ह्यांना माहिती नाही कोणाचे खिसे भरायचे काय करायचे ते, पण हे म्हणजे अनावश्यक दुराग्रह करून तयार केलेला रस्ता आहे. आमच्या तिथनं 2 पर्यायी रस्ते आहेत. 855 किलोमीटरचं नागपूर ते पत्रादेवीचा डिस्टन्स होतं आहे. साधा एक कॉमन सेन्स आहे, नेटवर गुगलवर पण गुगल केल्यावर पण लक्षात येतं. आणि हे असं विशेष म्हणजे अधूनमधून फोडून गंगाखेड परभणी असं फोडून नाही तर काही म्हणजे लॉजिकच नाही, कुठंच काही लॉजिक नाही याला. पण तरी नेत आहेत. तुमचं काय असेल हितसंबंध असू द्या तुमच्यासोबत, पण हे चुकीचं आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही ठामपणे उभे आहेत. आत्तापर्यंत सनदशीर कायदेशीर मार्गाने हा विरोध चालू आहे. आमचं एकच अपेक्षा आहे की बाबा ह्या विरोधाला तुम्ही जोपासावं, मानावं की बाबा यांचा विरोध आहे आणि त्याच्यावर काहीतरी तोडगा काढावा. याच पद्धतीने विरोध जर चालू राहिला तर शेतकरी किंवा आम्ही कोणामध्ये जेवढं पेशन्स नाही की याच पद्धतीनं खेटत राहू. कालांतरानं हा विरोध रस्त्यावर आणि रस्त्यावरचा विरोध अजून कोणत्या तरी पद्धतीनं हाताळण्याचे प्रयत्न आम्ही करूच. शासनाने वेळेत दखल घेणे गरजेचं आहे, नाही तर कायदा सुव्यवस्थेची अडचण निर्माण होणार आहे. मी असा वॉलेटाईल शब्द वापरून किंवा ऐसा करेंगे वैसा करेंगे नाही, खूप शांततेत आणि एकदम विनयशील मार्गाने सांगतोय की बाबा आम्हाला आमच्या फासायच्या तलवारी करायची वेळ येऊ देऊ नका. आमचा विरोध सनदशीर मार्गाने, तो विरोध स्वीकारा, त्याच्यावर काहीतरी तोडगा काढा आणि हा दुराग्रह बाजूला ठेवून शक्तीपीठ महामार्गाचा काहीतरी तोडगा काढून हा वाद मिटवा किंवा हा रद्दच करा, काही गरजच नाही. दोन दोन पर्यायी मार्गात डायव्हर्जन करा, काय करायचं ते करा. तुमच्याकडे एवढी मोठी इंजिनियर्सची, एवढी मोठी थिंक टँकर्सची टीम आहे, तुम्ही तुमचं डिस्कशन करा आणि हे रेटारेटीचा कार्यक्रम बंद करा, नाही तर याचा परिणाम निश्चितच खूप मोठ्या विकोपाला जाण्याची शक्यता आहे आणि आम्हाला ते नको आहे. कारण की साहजिकच आहे, एखादी गोष्ट आउट ऑफ कंट्रोल झाली तर कोणाच्यासाठी चांगली नसते, ना सरकारसाठी ना समाजासाठी. तर ह्या सायलेंट वॉर्निंगचं थोडंसं शासनाने दखल घ्यावी आणि शक्तीपीठावर काहीतरी लवकरात लवकर तोडगा काढावा ही विनंती. धन्यवाद.